आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
ऐतिहासिक सभेचे साक्षीदार असलेले आणि विश्वनाथ पाटील साहेबांवर खऱ्या अर्थाने जीव ओवाळून टाकणारे सगळे समर्थक, ज्यांच्यावर खऱ्या अर्थाने अन्याय झालाय आणि ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्या माध्यमातून समस्त समाजावर तो अन्याय झालाय, ते लोकनेते सन्माननीय विश्वनाथ पाटील साहेब, विचारपीठावरील सर्व मान्यवर मित्रांनो, एका वेगळ्या संक्रमणातून आपण आज जात आहोत. वेगवेगळ्या प्रकारची मतं आपण आजमावणार होतो, ती आजमावली गेली. पडघ्याच्या सभेमध्ये बोलताना आम्ही सांगितलं होतं की 31 तारखेपर्यंत आपण वाट बघू आणि 1 एप्रिलला आपला निर्णय जाहीर करू. 31 तारखेपर्यंत कुठलाही निर्णय यांनी जाहीर केलेला नाही. खरं तर मतदारसंघाची जर परिस्थिती बघितली तर देशभरामध्ये ज्या पद्धतीने तिकीट वाटप झालंय आणि ज्या पद्धतीने काँग्रेस वागते ही सगळी पद्धत बघता यांना कुणालाही जिंकायचं नाही असं दिसतंय. कारण एवढी चांगली परिस्थिती ती असताना, म्हणजे जर विश्वनाथ पाटील साहेब जर उभे राहिले असते, त्यांना काँग्रेसचं तिकीट जर दिलं असतं तर या परिस्थितीमध्ये डोळे झाकून ते निवडून आले असते, अशी परिस्थिती त्या मतदारसंघाची होती. आणि तरी सुद्धा तेव्हा विचार केला नाही, आपण इशारे दिले तेव्हाही विचार केला नाही. आणि आता बरोबर साहेब तुम्ही सांगताय की अजून निर्णय होईल, आता घरी जरी तिकीट आणून दिलं तरी पाटील साहेब घेऊ नका अशी तुम्हाला मी विनंती करतो. ही कुठली पद्धत? चालेल, तुम्ही उर्मिला मातोंडकरला तिकीट देताय, कुठली समाजसेवा आणि काय मतदारसंघासाठी केलंय काय? जो माणूस 5 वर्ष सातत्याने म्हणजे पडल्यानंतरही जनतेत असणारा नेता, खरं तर मी 5 वर्षाचा हिशोब सांगणार नाही, 30 वर्ष मीच पत्रकार आहे, 30 वर्षापासून मी बघतोय की सातत्याने लोकलमध्ये असलेला हा नेता जर तिकिटासाठी त्याचा जर विचार होणार नसेल तर तो पक्ष आम्ही फाट्यावर मारतो. आणि विश्वनाथ पाटील साहेबांनी त्या पद्धतीने सांगितलं की या पदांचे राजीनामे आम्ही दिलेत. पाटील साहेब खूप चांगला निर्णय घेतला आणि आता खऱ्या अर्थाने समाजाला दिशा मिळणार आहे. जे माधव जानकरांनी केलं, जे मेटेंनी केलं, जे अनेक नेत्यांनी असतील, ह्या लोकांनी समाजाची संघटना प्रबळ बांधून एक वेगळा दबाव गट निर्माण केला. तो जर दबाव गट आपला जर निर्माण झाला तर यांची यापुढे हिंमत होणार नाही की आम्ही तुम्हाला तिकीट डावलू. मित्रांनो, सगळ्यांनी सांगितलं वंचित बहुजन आघाडी कडून लढा. मी वस्तुस्थिती सांगतो. मी खरं तर आकडे मुद्दाम घेऊन आलोय. एक शेवटचं भाषण मी करणार होतो, माझ्यानंतर हरिभाऊ करणार आहेत. मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतोय आणि मग आपण काय करायचं ते ठरवूया. या मतदारसंघामध्ये गेली 6 महिने मी फिरतोय. म्हणजे मी कधी माझी पहिल्यांदा ओळख तुम्हाला सगळ्यांना आहे, सांगणार नाही, पण तरी पण बऱ्याच सभांमध्ये राजकीय पक्षांच्या एक बूथ जे प्रमुख असतात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं जातं. मी नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या बूथ कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आमच्या पालघरमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं. तुमच्या मतदारसंघात तुमच्या shahapur मध्ये मी येऊन गेलोय, भाजपच्या बूथ प्रमुखांना आम्ही मार्गदर्शन करणार होतो. हे सगळं जर बघितलं तर 2139 बूथ या मतदारसंघामध्ये आहेत, 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि 39 लाख म्हणजे 18,58,430 एवढं मतदान आहे. 6 विधानसभा मतदारसंघांची जर आकडेवारी बघितली तर 2139 बूथ आहेत. आपला वर्चस्व किती मतदारसंघामध्ये आहे? मागच्या वेळेस जेव्हा अपक्ष साहेब उभे राहिले, खरं तर मी कुणबी सेनेचा कट्टर दुश्मन होतो, सातत्याने विरोधात लिहित होतो. पण ज्या वेळेस विश्वनाथ पाटील साहेब अपक्ष उभे राहिले तेव्हा एक समाज बांधव म्हणून मी त्यांच्या खांद्याला खांदा उभे देऊन उभा राहिलो. पहिल्या जो 5 लोक जी फॉर्म भरणारी होती पाटील साहेबांना, त्याच्यामध्ये मी एक होतो. 2014 मध्ये तीच परिस्थिती झाली. 2014 मध्येही आम्ही पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलो आणि तेव्हा तर अशी अपेक्षा होती की पाटील साहेब सहज जिंकले, मात्र आपल्याच लोकांनी गद्दारी केली आणि थोड्याफार मतांच्या फरकाने पराभव झाला. आज तीच वेळ येऊन ठेपले. पाटील साहेब, आम्ही कुठल्याही व्यासपीठावर असलो, कुठल्याही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करायला गेलो आणि तुम्ही जर उभे राहणार असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, त्याच ताकदीने उभे राहू. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की आता आपल्या हातामध्ये 26 दिवस आहेत. 29 तारखेला निवडणुका, 2 दिवस आधी प्रचार संपतोय. 26 दिवसामध्ये 19 लाख मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. त्यापैकी भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम मध्ये आपलं कुठेही फारसं वर्चस्व दिसत नाही. कल्याण आपल्या हातून जात आहे, बदलापूरची परिस्थिती वाईट आहे. shahapur काही प्रमाणात मुरबाड आणि काही प्रमाणात वाडा हे जर मतदारसंघ बघितले तर आपण नेमके काय करणार आहोत याचा पूर्ण विचार करून निर्णय घ्या. भावनेच्या आहारी जाऊन जर आपण कुठला निर्णय घेणार असू तर मित्रांनो तो आत्मघात ठरेल. आणि म्हणून जे जे पर्याय आले आम्ही सगळे पर्याय लिहून घेतले. मग वंचित बहुजन विकास आघाडीचा असेल, परत लोकांनी वंचित बहुजन आघाडीचं नाव घेतलं पण त्यांचा उमेदवार प्रचार करतोय, उद्या परवा तो उमेदवार फॉर्म भरतोय. अशा वेळेस आपण नेमका निर्णय कोणता घ्यायचा हा प्रश्न आहे. पाटील साहेबांनी खूप चांगल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, आपण जर त्याच्या लक्ष देऊन ऐकलं असतं तर तुमच्या लक्षात येईल की आता निवडणूक लढवणं हे काही माध्यम राहिलं नाही, हे काही ध्येय राहिलेलं नाही. निवडणूक खूप पुढे निघून गेलेली आहे. निवडणूक लढवायची असेल तर तीही लढवू, पण वास्तव मी तुम्हाला सांगतोय की आज समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत. काँग्रेसने जरी नाकारलं असलं, काँग्रेसने जरी तिकीट देणं आम्हाला बाजूला ठेवलं असतं, तरी पण आजही मुख्यमंत्री त्यांच्या कार्याची दखल घेऊ नये. फक्त हा पूर्ण अहवाल या मतदारसंघामधला पंतप्रधानपर्यंत पोहोचलेला आहे. आता पीएमओ कार्यालयामध्ये ही मतदारसंघाची सगळी वस्तुस्थिती सांगितली गेलेली आहे. आज मुख्यमंत्र्यांनी साहेब जर तुम्हाला जर संपर्क केला असेल, तुमच्या माध्यमातून जर काही समाजाचे प्रश्न सुटणार असतील, समाजाचे अनेक प्रश्न आहेत. आज हा समाज भरडला जातोय आणि पुन्हा एकदा आम्ही जर निवडणुकीला सामोरे गेलो आणि तीच जर परिस्थिती मागच्या वेळी आली, मागच्या मला 77,000 मतं मिळाली, त्याच्यानंतर 3 लाख मतं मिळाली. आता आमच्या पुढे कुठलाही जर राजकीय पक्ष नसेल आणि कुठलाही पक्ष, जे छोटे छोटे पक्ष, कोणी बसपा सांगितलं, कोणी सपा सांगितलं, हे जर पक्ष आम्हाला तिकीट देऊन आमच्या बरोबर येणार असतील तर आमची नेमकी परिस्थिती काय राहील याचा विचार विनिमय येत्या 7 दिवसात केला जाईल आणि 7 दिवसामध्ये जी समिती होईल तो अहवाल देऊन पुढचा आपण निर्णय घेऊ. पण तो निर्णय घेताना मित्रांनो भावनेच्या आहारी न जाता समाजाचं हित आणि समाजाची जी बांधिलकी आहे ती एकदम भक्कम करून एक वेगळा दबावगट निर्माण करून, म्हणजे मला तर खरं तर तुमच्या ज्या राजकीय पक्षांचं आश्चर्य वाटतंय बरोबर साहेब की देशभर जात बघून बघितली जाते आणि कोणत्या जातीचा पगडा त्या मतदारसंघामध्ये आहे आणि कोण उमेदवार द्यायला पाहिजे हे बघितलं जातं. हा एकमेव मतदारसंघ भिवंडी असा आहे की याच्यामध्ये जास्ती संख्येने असलेल्या कुणबी समाजाचा विचार कुठलाही राजकीय पक्ष करायला तयार नाही. नेमकं कारण काय? हे कारणही आपण शोधली पाहिजे आणि समाजाच्या प्रश्नावर आक्रमक होऊन आपली लढाई अत्यंत चांगल्या पद्धतीने लढली पाहिजे. विश्वनाथ पाटील साहेब, तुमचं मी अभिनंदन करेन. एक त्रयस्थ माणूस म्हणून, एक पत्रकार म्हणून त्यांनी सांगितलं की माझ्या पुढे तर माझी उमेदवारी नाही आहे, माझ्या पुढे समाज आहे. समाजाच्या पुढे काय होईल? जेव्हा ही छगीच पोरं बोलताना बघितली, लहान लहान पोरं, तरुण तरुण पोरं अगदी पोट तिडकीने बोलतायत, घोषणा देतायत, ही सगळ्या मुलांची जर भावना जर बघितल्या तर भविष्यात तुमच्या पुढे काय वाढून ठेवलंय याची तुम्हाला कल्पना येईल. म्हणजे विश्वनाथ पाटील साहेबांसारख्या नेत्याची, त्यांनी आयुष्य या राजकीय पक्षांमध्ये घातलं, त्यांनी समाजासाठी सगळं वेचलं, त्यांची जर ही अवस्था असेल तर मित्रांनो तुमची आमची अवस्था काय होईल याचा विचारही या निमित्ताने झाला पाहिजे. आणि म्हणूनच विश्वनाथ पाटील साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. प्रश्न एकच ठेवा आणि एकच मुद्दा लावूया, फक्त समाजाचा आणि या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. ही जर भूमिका आपण ठेवली तर भविष्य काळामध्ये आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही, एवढंच सांगतो आणि येथेच तो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो.
या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.